श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय जय रामकृष्ण हरी. मित्रांनो, आपला पगार आणि आपला पगार किती आहे हा प्रश्न नेहमीच नातेवाईकांसाठी, शेजाऱ्यांसाठी कधी न संपणारा हा विषय आहे. जोपर्यंत आपण उत्तर देत नाही त्याचं समाधानच होत नाही आणि त्या प्रश्नाची तागदा लावूनच ठेवतात. मग ह्या नातेवाईकांना उत्तर कसं द्यायचं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खरं तर आपला पगार किती असला तरी तो दुसऱ्यांना सांगितले की जास्तच आहे असे वाटते. म्हणून म्हणतात ना, पुरुषांना त्यांचा पगार आणि स्त्रियांना त्यांचे वय कधीच विचारू नये. आपला पगार आणि आपण काय करतो हे जेव्हा विचारलं जातं तेव्हा समोरच्या व्यक्ती आपली लायकी ठरवत असतो की आपल्याला किती आदर आणि सन्मान द्यायचा आहे ठरवत असतो. कडू आहे पण सत्य आहे. आपला पगार किती आहे हे दुसऱ्यांना सांगू नये, कारण माणसांची किंमत त्यांच्या पगारावरून केली जाते. समजा जरी चुकून कोणाला पगार सांगितलास तर लगेच हिशोब करून मोकळे होतात. महिन्याच्या अमुक अमुक खर्च होत असणार आणि मग बक्कळ शिल्लक राहत असेल. पण त्यांना कुठे माहीत असतं, जेवढा पगार तेवढ्या गरजा देखील असतात. शिवाय इतरांपेक्षा पगार कमी असेल तर अरे खूपच कमी आहे हा पगार, आणि जास्त असेल तर वा चांगलाच आहे हा पगार. आपल्या आई वडिलांशिवाय कधीही कुणाला आपला पगार सांगू नये, मासिक उत्पन्न सांगू नये, कारण कमी असेल तर लोक मनातून खुश होतात व जर जास्त असेल तर लोक आतून जळतात. जेव्हाही कोणी पगाराविषयी कोणी खोदून खोदून विचारण्याचा प्रयत्न केला तर सरळ सांगा की तुम्हाला काय करायचे आहे किंवा कशाला पाहिजे आहे. बऱ्याच वेळेस समोरच्याला राग येतो, पण कधी कधी आपण किती कमवतो हे कुणाला सांगू नये. बस आपला खर्च पाणी निघून जातो असं सांगा. पगाराची रँडम रेंज सांगा, जसं हा 45-50 हजारपर्यंत आहे, कसंतरी भागून जातो. त्यांना कन्फ्यूज करून टाका. तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला माझा पगार किती असेल ते जर त्यांनी काही रक्कम सांगितली तर त्यांना सांगा हो तेवढीच आहे, जेणेकरून ते खुश होऊन जातील आणि मग टॉपिक चेंज करा. का मुलगी देणार आहात का मला, माझा दैनंदिन खर्चाची व्यवस्था होऊन जाते जाते असेही बोला. देवाच्या कृपेने जेवढं आहे ते पुरेसे आहे. सर्वसाधारणपणे जेव्हा तुम्ही तुमचा पगार इतरांना सांगतात तेव्हा त्यांच्यात दोन प्रकारच्या भावना निर्माण होऊ शकतात. यापैकी कोणतीही गोष्ट तुमच्याविरुद्ध जाऊ शकते. तुम्हाला त्यांच्या वागण्यात बदल जाणवू शकतो. बऱ्याच प्रकरणामध्ये तुमच्यापेक्षा जास्त अनुभव असलेली तुमची सहकारी कमी पगार मिळवणे तुम्हाला इग्नोर करायला लागतात. तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्नसुद्धा करतात. तुम्ही तुमच्या काही मित्रांसाठी बँक बनून जातात. तुमच्याकडून उधारी मागतात आणि तुम्ही द्यायला बंद केल्यानंतर त्यांना खूप राग येतो. जॉब लागल्यावर नातेवाईकांना सांगूच नका जॉब लागला हे, आणि बाकी ज्यांना माहीत आहे त्यांना हे सांगू नका की नेमका काय जॉब करतात. मग त्यांनी पगार विचारला की सांगा की जॉब, माझा पगार आणि पप्पा थोडेफार गावाकडून देतात पैसे, त्यात आमचं भागून जातं.
परदेशात कमवणाऱ्या लोकांचा पगार इतरांना खास इंटरेस्ट असतो. लोक सरळ डॉलर, युरो, पाऊंडला रुपयामध्ये कन्व्हर्ट करून परदेशात राहणारे करोडपती असं समज करून घेतात. त्यात युरोपमध्ये पगार हे अमेरिकेच्या मानाने कमी असतात. मग आमच्या अमक्या तमक्याला अमेरिकेत एवढा पगार आहे, तुम्हाला फार कमी मिळत आहे वाटतं, असं देखील सुद्धा म्हणतात. कधीही आपला नंबर सांगू नका. संदिग्ध राहा आणि त्यांना फ्रुस्ट्रेट करा, जेणेकरून ते हार मानून विचारणा बंद करतील. पगार विचारणाऱ्यांचे प्रकार आहेत. प्रकार 1, फक्त माहिती करून घेणारे. ह्या लोकांना ज्या जगातल्या भेटलेले त्या व्यक्तींचा पगार जाणून घेण्याची इच्छा असते. प्रकार 2, तुलना करणारे. ह्या प्रकारातील लोक आपल्या घरातील व्यक्तींच्या पगाराशी इतर लोकांच्या पगाराशी तुलना करतात. नंबर 3, जळणारे लोक असतात. ह्या प्रकारातील लोकांना समोरच्याचा पगार ऐकून कधीही आनंद होत नाही. नंबर 4, निर्लज्ज. ह्या प्रकारातल्या लोकांना कोपऱ्यापासून नमस्कार. ह्यांना कितीही टाळण्याचा प्रयत्न केला तरी ते निर्लज्जपणे 50 वेळा कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमचा पिच्छा पुरवतात. आपण सांगितलं नाही तरी आपल्या भावाला, आईला, वडिलांना जो भेटेल त्याला तुमच्या पगाराबद्दल विचारून विचारून हैराण करून सोडतात. नंबर 5, सज्जन आणि चांगला सल्ला देणारे. छान नोकरी टिकून घर पुढे जाण्यासाठी जे असेल ते शिकायचा प्रयत्न करणं, सहकाऱ्याशी वाद करायचा नाही, कामाला नाही म्हणायचं नाही, प्रामाणिकपणे काम करायचं, बचत करायला शिक. प्रकार 5च्या लोकांना खरा पगार सांगायलाही काही वाटत नाही आणि त्यांचा सल्ला ऐकायलाही बरा वाटतो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जाता जाता आपल्या AanadiSwami bhakti या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन विचारासह, तोपर्यंत धन्यवाद.